अमोल दुबेचं प्रकरण आहे, आणखीन एक प्रकरण आहे. या बाबतीत पोलिसांना मी अनेक दिवसापासून या ठिकाणी या सगळ्या प्रकरणं झालेली आहेत, त्यात अमोल दुबेचं असेल, आणखीन एक असेल, संतोष दुबे देशमुखांचं असेल, त्याच्या अगोदरच असेल, ही जी काय प्रकरणं आहेत या प्रकरणाच्या बाबतीत वारंवार पोलिसांना सांगितलं, पण या काळात आपल्याला माहिती आहे सरकार स्थापन झालं पण स्थानिक जबाबदारी आणखीन कुठलीच कुणाला मिळालेली नाही आहे. आणि या सगळ्या गोष्टीमुळं पोलिसांना स्पष्ट शब्दात सांगितलं आहे की कायदा आणि सुव्यवस्था कुठंतरी बीड जिल्ह्याचा बिघडताना दिसत आहे आणि पोलिसांनी यां त्यामध्ये तात्काळ लक्ष घातलं पाहिजे. आणि मला असं वाटतं की हे सगळी परिस्थिती झाल्यानंतर पोलीस नक्कीच याच्यात जास्तीचं लक्ष घालतील.
विरोधक असा आरोप करत आहेत की बीडचं पुन्हा एकदा बिहार होतोय, असा आरोप त्यांच्याकडून पुन्हा एकदा केला जातोय निवडणुकानंतर.
हे बघा, जे विरोधक एक एक माझी हात जोडून विनंती आहे, असा महाराष्ट्रातला कुठला जिल्हा आहे का की जिथं खून वगैरे झाला नाही, जिथं हत्या झाली नाही, जिथं चोरी झाली नाही, जिथं किडनॅपिंग झाली नाही?
हात हात हात
त्या सगळ्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यात, देशातल्या प्रत्येक जिल्ह्यात या ठिकाणी होतात. मग बीडचाच बिहार झाला का? आपण आपलीच लोक आपल्याच मातीतले का म्हणतोय? हा घटना झाली ती अतिशय दुर्दैवी आहे, क्लेशदायक आहे, संताप आणणारी आहे, पण कृपा करून बीड जिल्ह्याला बदनाम करू नका.
ओके,
चला चला.
गाडीत आहे ना, दाखवू द्या आम्हाला, गाडी दाखवू द्या नंदू आता सारखा बाजूला. थांब ना यार, ए मित्र थांब ना जरा. गाडीत आहे, अलीकडे जाऊ द्या. गाडीत आहे, चला जाऊ द्या, जाऊ द्या या.
ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी Press Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.